नमस्कार. आजचा विषय आपण मांडतोय तो ठाण्याचे जे ढाण्या वाघ मानलं जाणारे अविनाश जाधव. अविनाश जाधव हे स्वतः त्यांच्या भाषणामध्ये बोलले होते की माझ्याकडे एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, तरी सुद्धा ज्या महानगरपालिकेची पायरी चढत असताना तिथली सेक्युरिटी टाईट होते आणि ती सेक्युरिटी दरवाजाला लॉक लावते, एवढी आपली दहशत आहे. याच्यावरती सुद्धा राजसाहेब ठाकरे स्वतः बोलले होते की आमचा अविनाश जाधव हा ठाण्याचा ढाण्या वाघ आहे. नेमकं अविनाश जाधव आणि एक राजसाहेब ठाकरे काय बोलले होते आपल्या या व्हिडिओमध्ये बघायचं, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ठाण्यात माझा खासदार नसेल, माझा आमदार नसेल, माझा नगरसेवक नसेल, पण ठाणे महानगरपालिकेच्या गेटवर मी आणि माझे सहकारी गेलो ना की मित्रांनो, पहिले चारही माळ्या सेक्युरिटी टाईट होते, गेटला दरवाजाला लॉक लागतात. ही अशी दहशत या ठाण्यात आम्ही उभी केली आहे.
आज ज्या ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्रामध्ये आंदोलनं घेतलेली आहेत, ती महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांसाठी तर घेतलीच आहेत, पण इतरही अनेक दोन दोन चार चार पिढ्या राहणारे जे अमराठी लोक आहेत त्यांचेही त्याच्यातनं फायदे झाले. त्या आंदोलनाचा त्यांनाही उपयोग झाला. म्हणजे मला आज आठवतंय त्या आंदोलनावरून एकदम अचानक मला आत्ता आठवलं, आमचा अविनाश. मी षण्मुखानंद हॉलला भाषण करत होतो आणि त्या षण्मुखानंद हॉलला भाषण करताना मला तिकडे कोणीतरी सांगितलं की म्हणजे त्या एअरटेल आणि या सगळ्या ज्या काही कंपन्या आहेत त्यावेळेला त्या मोबाईल आपल्या फोनवरती फक्त हिंदी आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला काय त्या गोष्टी येतात ना ऐकू, फोन बिझी आहे बिझी आहे, ते फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्ये यायचं. आणि मी त्यावेळेला सहज मी त्यावेळेला मी बोलताना म्हटलं ही असली दादागिरी इथे चालणार नाही म्हटलं या फोनवाल्यांची, म्हटलं त्यांच्या एअरची टेल खेचल्याशिवाय राहणार नाही म्हटलं. मी षण्मुखानंद हॉलला बोललो आणि 10 मिनिटात मला मेसेज आला, एक कोणीतरी चिठ्ठी पाठवली की इथल्या एअरटेलच्या जे दुकान काही मोठं होतं त्याच्या काचा फुटल्या. ते करणारा हा आमचा अविनाश जाधव. मी काचा फोडल्याबद्दल नाही म्हणतोय, पण आज जे तुम्ही मी ज्यावेळेला तिथे बोललो ते बोलल्यानंतर मग त्या सगळ्या मोबाईलच्या कंपन्या झाल्या, आल्या सगळ्या शरण आल्या. मग काय त्यांना हाग्यादम द्यायचा तो दिला मी. मी म्हटलं तुम्ही महाराष्ट्रामध्ये मोबाईल फोन चालवताय आणि महाराष्ट्राची राजभाषा मराठी, त्याला तुम्ही स्थान देत नाही. नाही, लवकरात लवकर आम्ही करतो. लवकरात लवकर नाही म्हटलं, आज.
आणि त्या दिवशी आपल्या मोबाईलवरती महाराष्ट्र राज्याची आपली मराठी भाषा ही पहिल्या क्रमांकावरती आली. मी त्यांना सांगितलं होतं की म्हटलं, जगामधनं कुठूनही महाराष्ट्रामध्ये कोणालाही फोन करू देत, त्याच्या कानावर पहिल्यांदा माझी माय मराठी पडली पाहिजे, मग बाकीच्या भाषा पडल्या तरी चालतील.